Solapur शहरातील सिद्धेश्वर तलाव येथे रविवारी दिनांक 1 फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी सुमारे 4 वाजेच्या सुमारास एका तरुणाने पाण्यात बुडाल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस दाखल झाले आणि याची माहिती अग्निशामक दलाला देण्यात आली. अग्निशामक दल रेस्क्यू ऑपरेशन झाले. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी अग्निशामक दलाच्या प्रयत्नाला यश आले असून अखेर त्या विद्यार्थ्याचा मृतदेह सापडला आहे. घटनेची अधिक माहिती अशी की फलटण येथील रहिवासी असलेला सुरंजन शेडगे, वय 16, सध्या राहणार कर्णिकनगर, सोलापूर, हा आपल्या मित्रांसोबत सिद्धेश्वर मंदिरात गेला होता. सुरंजनने मी पोहून दुसऱ्या बाजूला येतो असे सांगून तलावात उडी मारली. मात्र थोड्या अंतरावर गेल्यानंतर तो पाण्यात बुडाला होता. या घटनेने सोलापूर शहरात खळबळ उडाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an